संदर्भात एक ऑनलाईन calculator आम्ही सर्व पेन्शन धारकांसाठी घेऊन आलेलो आहोत, ज्या calculatorच्या मदतीनं एका मिनिटामध्ये कोणत्याही पेन्शन धारकांना, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना घरी बसून त्यांचं वाढीव पेन्शन, महागाई भत्त्याची थकबाकी त्यांना सहज पाहता येणार आहे. काय ते calculator आहे त्यासाठी विनंती एकच की व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहावा. तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, कमेंट बॉक्समध्ये एक लिंक दिलेली असणार आहे. त्या वेबसाईटच्या लिंकवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. वेबसाईटच्या लिंकवरती आपल्याला क्लिक केल्यानंतर एक शासन निर्णय डॉट इन नावाची वेबसाईट आपल्यासमोर ओपन होणार आहे. त्या वेबसाईटमध्ये दिलेली माहिती आपल्याला संपूर्ण वाचून घ्यायची आहे. त्यामध्ये सांगितल्याप्रमाणे आपल्याला कृती करायची आहे. खाली गेल्यानंतर क्लिक here नावाचा एक शब्द आहे, त्या क्लिक here शब्दावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक here या शब्दावरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर एक calculator open होणार आहे, ज्यामध्ये तिथे दिलेलं आहे मूळ पेन्शन टाकावी. इथे या संबंधित कर्मचाऱ्याची मूळ पेन्शन एकोणचाळीस हजार चारशे इथे टाकलेली आहे. ती टाकल्यानंतर आपल्याला जर पेन्शन विक्रीचा हप्ता माहीत असेल तर तो टाकायचा आहे. जसं की या कर्मचाऱ्याचा पंधरा हजार सातशे त्रेसष्ट हा पेन्शन विक्रीचा हप्ता आहे. ते टाकल्यानंतर आपल्यासमोर सर्व माहिती जसं की आपण स्क्रीनवर पाहतात, मूळ पेन्शन इथे टाकलेली आहे. एकूण पेन्शन या कर्मचाऱ्याची झालेली पंचेचाळीस हजार तीनशे सात रुपये ही ऑगस्ट महिन्याची पेन्शन आहे. परंतु त्यामध्ये सात महिन्याची महागाई भत्त्याची थकबाकी आहे जानेवारी ते जुलै पाच हजार पाचशे सोळा, म्हणजे अशी एकूण ऑगस्ट महिन्याची जी पेन्शन आहे या कर्मचाऱ्याची, ज्यामध्ये महागाई भत्त्याची थकबाकी आणि वाढलेली पेन्शन अशी संपूर्ण मिळून म्हणजेच पन्नास हजार आठशे तेवीस रुपये एवढी रक्कम या कर्मचाऱ्याच्या खात्यामध्ये पेन्शन म्हणून जमा होणार आहे. अशी सर्व माहिती कोणत्याही पेन्शन धारकांची सहज इथे टाकून आपल्याला पाहता येणार आहे. रोज नवीन असेच महत्त्वपूर्ण निर्णय बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.